नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा ही स्टार प्रवाहावरील मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात भरली. या मालिकेतील अर्णव म्हणजेच अभिनेता अभिजित आमकर हा तर कित्येक मुलींचा क्रश बनला आहे. अनेक जणी मनोमन असाच लाईफ पार्टनर हवा अशा इच्छा व्यक्त करत असतात. पण तो खऱ्या आयुष्यात एका सुंदर अभिनेत्रीला डेट करतोय. अनेकदा सोशल मीडियावरून तो आपलं प्रेम व्यक्त करत असतो. ही अभिनेत्री म्हणजे नक्षत्रा मेंढेकर. नक्षत्रा आता लवकरच स्टार प्रवाहाच्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकर लवकरच लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत एंट्री करत आहे. स्टार प्रवाहाची लक्ष्मीच्या पावलांनी मालिका गेली दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मालिकेतल्या प्रत्येक पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. महाराष्ट्राच्या या लोकप्रिय मालिकेत लवकरच नवा अध्याय सुरू होतोय. नव्या गोष्टीसह मालिकेत सुकन्या पाटील या नव्या पात्राची एंट्री होतीये. व्यवसायाने नर्स आणि अनेक गुपित मनात साठवून शांत आयुष्य जगणारी मुलगी. रुग्णांची सेवा करायला तिला आवडतं, म्हणून तिने हे क्षेत्र निवडले. या निमित्ताने लोकांच्या चेहऱ्यावरच्या आनंदाचं निमित्त होता येतं याचा तिला आनंद आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकर सुकन्या पाटील ही भूमिका साकारणार असून जवळपास चार वर्षांनंतर ती मालिका विश्वात दमदार आगमन करणार आहे. या भूमिकेविषयी सांगताना नक्षत्रा म्हणाली, माझ्या करिअरची सुरुवात मालिकेने झाली. त्यामुळे टीव्ही हे माझं लाडकं माध्यम आहे. प्रेक्षकांच्या जगात पुन्हा यायला मिळतंय याचा आनंद आहे. सुकन्या पाटील हे पात्र मी साकारणार आहे. सुकन्या या पात्राविषयी ऐकताक्षणी ते मला भावलं. सुकन्या आणि माझा स्वभाव बराचसा मिळता जुळता आहे. सुकन्या अत्यंत सकारात्मक आहे. तिचा देवावर प्रचंड विश्वास आहे. सुकन्याप्रमाणे मी देखील माझ्या आयुष्यात जे काही चांगलं वाईट घडतं ते देवावर सोडते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणाऱ्या आणि नेहमी हसमुख असणाऱ्या सुकन्याच्या मनात प्रचंड वेदना आहेत. मला मिळालेलं आयुष्य भेट आहे, हक्क नाही, असं तिचं मत आहे.